नमस्कार मित्रांनो, तुम्ही फेसबुकला आजपर्यंत सगळ्या पोस्ट बघितल्या असतील अशा. आता जेवढे ग्रुप स्वामींचे आहेत त्या ग्रुपला सगळे पोस्ट करतायत. तर लिहिलं आहे, वाईट वेळ निघून जाईल, व्याजाने पैसे लागले तर सांगा, 5 लाख ते 10 लाख रुपये 3 तासात आम्ही देतो. आणि जो खाली नंबर दिला आहे हा एकच नंबर नाही आहे, असे बरेच आहेत. आता ही एक पोस्ट आहे, तुम्ही फक्त नंबर चेक करा. त्यामध्ये अजून तुमची फेसबुक ID hack झाले किंवा तुम्ही कोणाला OTP वगैरे दिला आहे त्या कारणाने तुमच्या नावाचा गैरवापर केला जातो आहे. प्रत्येक पोस्ट मागे नंबर वेगवेगळे आहेत, ते का कसे ते तुम्हाला माहिती. दिसतायत, कोणीही फसवू नका. कृपया करून तुम्ही जर का तुमची ID अशी हॅक झाली असेल तर त्वरित तुमचा पासवर्ड चेंज करा. हे सगळ्यांचे नंबर आहेत ज्यांच्यावर मी बोलून झालो आहे. तुम्हाला असा मेसेज येईल, त्याच्यामध्ये तुम्ही 6 नंबरचा जो नंबर आहे तो पहिला चेक करा. प्रथम 1765 रुपये फाईल शुल्क आकारले जातील, जे तुम्हाला ऑनलाईन भरावे लागेल. आणि 7 नंबर असा आहे, फाईलचे शुल्क प्रथम भरावे लागेल आणि ते स्वतः करावे लागेल. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला लोन हवं आहे तर त्याआधी तुम्ही जी काय फीस असेल ती तुम्ही आधी भरा, मग आम्ही तुमचं लोन पास करू. आणि एकदा जर का तुम्ही पैसे त्यांना दिले की ते तुम्हाला ब्लॉक करतील. बघा, हा एक दुसरा नंबर आहे. असे खूप सारे नंबर आहेत. कोणाची फीस कमी आहे, हजारापासून सुरुवात होते. त्यासाठी तुम्ही सावध राहा. स्वामींचं नाव घेऊन खूप लोक वापर करतायत.